माझी गुप्त प्रेम कथा. तू काही खाल्लेस का? सूरजने मला विचारले. नाही, मला काही खायचे नाही, निशा बोलली. तुला काहीतरी खावं लागेल. मी तुला डॉक्टरांकडे घेऊन जाईन, सूरज म्हणाला. तुला माझ्यासाठी काहीही करण्याची गरज नाही, मी ठीक आहे आणि माझ्या घरी औषधी आहे, ती घेतल्यावर ठीक होईन मी. ठीक आहे, मी तुझ्यासाठी सूप बनवायला स्वयंपाकघरात जात आहे, तो माझ्याकडे दुर्लक्ष करत म्हणाला. अरे देवा, हा मुलगा ऐकायला तयारच होत नाही. उठ निशा, तुझे सूप तयार आहे. सूरज, तू सूप घेत नाहीस का? निशाने त्याला विचारले. नाही, मला सूप आवडत नाही, सूरज म्हणाला. अगं आई, काय झालं? सूप चांगले नाही का? खूप गरम आहे रे, पण खूप स्वादिष्ट बनवलेस तू, निशा त्याला thanks म्हणाली. पटकन पूर्ण कर, मग मी तुला औषध देईन, सूरज म्हणाला. तुला खरोखर चांगला स्वयंपाक येतो, निशा म्हणाली. मला माहिती आहे की मी किती चांगला स्वयंपाक करतो, सूरज निशाला म्हणाला. तू किती उद्धट आहेस. मी तुझी स्तुती करत आहे, माझे आभार मानले पाहिजे तू, आणि तू मला माहीत आहेत असं म्हणतोस आहे, निशा म्हणाली. मी तुझे आभार मानले म्हणून तू माझी स्तुती केलीस ना? सूरजने विचारले. सूरज, तुझ्यापासून कोणीही जिंकू शकत नाही. आता मला औषधांचा डब्बा दे, निशा बोलली. घे हा तुझ्या औषधीचा डब्बा. औषध घेतल्यावर खूप झोप येत होती तिला. तर मी बेडवर होते आणि सूरज माझ्या बाजूला पडलेला होता. मी थरथर कापत असल्याने त्याने माझ्या अंगावर ब्लँकेट टाकली. सूरजने माझ्या कपाळाला स्पर्श केला आणि माझे शरीर सूर्यासारखे जळत होते. जेव्हा त्याने माझ्या कपाळाला स्पर्श केला तेव्हा मला बरे वाटले, कारण त्याचा हात बर्फासारखा थंड होता. म्हणून मी स्वतःला थोडे त्याच्याजवळ वळवले. त्याने त्याचा एक हात माझ्या कमरेभोवती ठेवला आणि दुसरा हात माझ्या डोक्यावर थोपटत होता. माझे डोके त्याच्या छातीजवळ होते. मी त्याच्या हृदयाची धडधड ऐकू शकत होते. आम्ही खूप जवळ होतो. असे त्याचे करणे मला हवे होते. मला कधी झोप लागली कळलंसुद्धा नाही. मला जाग आली तेव्हा माझे डोके त्याच्या खांद्यावर दिसले. त्याचा हात अजूनही माझ्या कमरेभोवती होता. शुभ संध्याकाळ, झोपेची सुंदरता, सूरज म्हणाला. मी घड्याळाकडे पाहिले. दुपारचे पाच वाजले होते. निशा, तू दोन तासांपासून सगळ्यात हॉट माणसासोबत झोपली होतीस, निशा स्वतःशीच म्हणाली. त्याने माझ्या कपाळावर हात ठेवला. तुला ताप नाही.
तुला कसे वाटते आता? सूरजने मला विचारले. मला बरं वाटतंय आता, निशाने उत्तर दिले. नाही रे, मला बरं वाटत नाही. मला तू हवा आहेस. मला तुझ्यासोबत जास्त वेळ घालवायचा आहे. मी तुझ्यासाठी आतुर आहे. कदाचित मी तुझ्यावर प्रेम करते. मला त्याला सांगायचे होते, पण अचानक दारावरची बेल वाजली. कदाचित आई आल आली असेल. मी दार उघडण्यासाठी बेडवरून उठत होते, पण त्याचा हात माझ्या कमरेवर होता. तुझा हात माझ्या कमरेपासून दूर कर, मी सूरजला सांगितले. ओह, माफ कर निशा, लक्षात आले नाही. आता लक्षात आलंय ना, तुझा हात काढून घे मग, मी त्याला बोलले. मी दार जाऊन उघडले. माझी आई दारात एका मुलीसोबत उभी होती. मी त्या मुलीला ओळखत होतो. ती अंजली मामींची मुलगी सुची होती. ती खूप सुंदर आणि स्टायलिश आहे. माझ्यापेक्षा थोडी लहान आहे. तिचे लहान तपकिरी केस आहेत आणि तिचा रंग गोरा आहे. तिने नेव्ही ब्लू मिनी स्कर्टसह पांढरा क्रॉप टॉप घातला होता आणि ती नेहमीप्रमाणेच हॉट दिसत होती. आणि त्या ठिकाणी मी केस न बांधलेल्या आणि गोंधळलेल्या टी शर्ट ट्राउझरमध्ये उभी होती. निशा, सुचीच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू आहेत, त्यामुळे ती काही दिवस आपल्यासोबत राहणार आहे, असे माझ्या आईने सांगितले. हॅलो सुची, निशा म्हणाली. पण ती तिच्या फोनमध्ये हरवलेली होती आणि तिने माझ्याकडे लक्ष दिलं नाही. हॅलो आंटी, सूरज म्हणाला. त्याचा आवाज ऐकून सुचीने तिची नजर त्याच्याकडे वळवली आणि ती त्याच्याकडे बघतच राहिली. ती त्याला वरून खालून पाहत होती. हे सामान्य होते. कोणतीही मुलगी त्याला पहिल्यांदा पाहिल्यानंतर त्याच्याकडे पाहणं थांबवू शकत नाही. हॅलो बेटा, तू पण इथं आहेस का? मी इथे निशाला तिचे पुस्तक परत करायला आलो होतो, पण मी पाहिले की ती खूप आजारी होती म्हणून मी तिच्यासोबत राहिलो, सूरज म्हणाला. निशा, तुला ताप आहे का? तू ठीक आहेस ना? तू काही औषधी घेतली का? माझ्या आईने मला विचारले. मा, शांत हो, मी ठीक आहे आणि मी औषधीसुद्धा घेतली. तू काय खाल्लेस? निशाच्या आईने विचारले. सूरजने माझ्यासाठी सूप बनवला होता.
मग निशा बोलली, सूरज, निशाची काळजी घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आंटी, काही हरकत नाही. तुम्हाला माझे आभार मानण्याची गरज नाही. निशा माझी मैत्रीण आहे आणि एक मित्र इतर मित्रांना मदत करू शकतो, तो म्हणाला आणि हसत्या चेहऱ्याने माझ्याकडे पाहिलं. निशाला त्याच्याकडे पाहून त्याचे चुंबन घ्यावं असं वाटलं होतं, पण ती मनाला सावरत इकडे तिकडे बघू लागली. आंटी, मी निघायला हवं. बाय मीरा. मग मी सुचीला माझ्या खोलीत घेऊन गेले. माझ्या आईने आमच्यासाठी पुलाव बनवला होता. तो हॉटी कोण आहे? सुचीने मला विचारले. तो सूरज आहे, निशा म्हणाली. तो तुझा बॉयफ्रेंड आहे का? छे छे, तो माझ्या मैत्रिणीचा भाऊ आहे. अरे, तो खूप हॉट आहे. तो कुठे राहतो? सुचीने विचारले. होय, तो सेक्सी आहे आणि आमच्या शेजारी आहे. तो आमच्या पुढच्या गल्लीत राहतो, निशा म्हणाली. हे छान आहे, याचा अर्थ मी त्याला पुन्हा भेटू शकेन, सुची म्हणाली. होय, आपण भेटू शकतो त्याला. तू त्याला तुझा प्रियकर बनवण्याचा विचार करतेस का? निशाने तिला विचारले. हो, तुझे म्हणणे बरोबर आहे. तो हॉट आहे आणि मी पण सेक्सी आहे. आम्ही एक परफेक्ट कपल बनू शकतो, सुची म्हणाली. पण तू तसं करू शकत नाही, निशा रागाने म्हणाली. मला माहिती होते, म्हणून थोडे सकारात्मक बोलली मी. तू पण त्याच्यावर प्रयत्न करत आहेस का? सुचीने मला विचारले. नाही, मी त्याच्यावर प्रयत्न करत नाही, कारण त्याला मैत्री करायला आवडत नाही. त्याला कोणतीही मुलगी लक्षात येत नाही, मग ती कितीही सुंदर किंवा हॉट असली तरी. पण तो तुझ्यासोबत होता आणि तू त्याची मैत्रीण आहेस असे आता सांगत होती, सुचीने मला विचारले. अगं, त्याचं माझ्याशी असलेलं नातं वेगळं आहे. त्याला मला चिडवायला आवडते म्हणून तो माझ्याशी बोलतो. एका आठवड्यात मी त्याला माझ्यासाठी खाली झुकवेल अशी पैज लावली आहे. मला हट्टी मुले आवडतात, सुची म्हणाली. ती हसत होती आणि तिच्या डोळ्यात एक ठिणगी होती. हसताना ती व्यायाम किंवा दुष्ट चेटकिणीसारखी दिसत होती. सुची रात्री माझ्यासोबत माझी रूम शेअर करत होती. आम्ही दोघे बेडवर पडलो होतो. ती तिचा फोन वापरत होती आणि मी एक पुस्तक वाचत होती. निशा, तुला काय वाटतं, सूरज मला शॉर्ट ड्रेसमध्ये किंवा या ब्लॅक टॉप क्रॉप टॉपमध्ये मी त्याला आवडेल? मला कसं कळेल? मी निराश होऊन म्हणाले. मला नाही वाटत तो तुला लाईक करेल, निशा म्हणाली. मला वाटले की तू त्याची मैत्रीण आहेस म्हणून तुला कदाचित त्याच्याबद्दल माहिती असेल, सुची म्हणाली. सर्वप्रथम तो माझा नाही. तेवढ्यात माझ्या फोनची बेल वाजली. हॅलो, कोण आहे? हाय निशा, तुला माझा नंबर कुठून मिळाला आणि तू मला फोन का केलास? निशा बोलली. तू माझा आवाज ओळखशील हे माहिती होते, सूरज म्हणाला. मला माहिती आहे की तू हसतोयस. मी आजपर्यंत ऐकलेला सर्वात त्रासदायक आवाज तुझाच असणार आहे, म्हणून मी त्याला चिडवण्यासाठी बोलली. कदाचित तुझे कान खराब झाले असतील, कारण लोकांना माझा आवाज आवडतो, सूरज म्हणाला. मला तुझा मूर्खपणा ऐकायचा नाही. मला सांग, तू मला कॉल का केलास आणि तुला माझा नंबर कसा मिळाला? कदाचित तू विसरलीस की माझी बहीण तुझी मैत्रीण आहे आणि तिच्याकडे तुझा नंबर आहे आणि मी तुला कॉल यासाठी केला की मला जाणून घ्यायचं आहे की तुझ्या आईबरोबर आलेली ती मुलगी कोण आहे. पण तुला त्याची का गरज पडली सूरज? आणि तुला तिच्याबद्दल का जाणून घ्यायचे आहे? निशाने त्याला विचारले. मला खूप राग येत होता आणि थोडा हेवाही वाटत होता, कारण ती मला घुबडासारखी पाहत होती. सूरज, प्रत्येक मुलगी तुला पाहते, पण तुला तिच्याबद्दल विशेष जाणून घ्यायचे आहे का? मी रागावर नियंत्रण ठेवत सूरजला विचारले. निशा, तुला हेवा वाटतो का? सूरज, गप्प बैस, मी मजाक करण्याच्या मूडमध्ये नाही. जाऊ दे, ती सध्या तुझ्याबरोबर आहे का? सूरजने विचारले. तू माझ्याकडून तिच्याबद्दल का विचारतोस आहे?
तुला तिच्याबद्दल जाणून घ्यायचे असेल तर मी तुला तिचा फोन नंबर देईन. तिला थेट विचार. मी तुमच्या खोलीत येऊ का म्हणून विचारतोय, सूरज म्हणाला. तू मस्करी करतोस आहे? नाही, मी मस्करी करत नाही. मी अगदी सिरियस आहे. मी तुझ्या खिडकीबाहेर उभा आहे. काय? तू खिडकीबाहेर उभा आहेस? ते पण एवढ्या रात्री? माझ्या खिडकीवर कोणीतरी ठोकवत होते. तो खरोखर माझ्या खिडकीबाहेर उभा आहे. मी काय करू आता? तो का आला आहे? त्याला त्या मुलीबरोबर काय गरज होती बोलायची, पाहायची? हे तुम्हाला पुढच्या कथेत नक्की कळेल. मित्र, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.